हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट आता माझं किचनचं सर्व झालेलं आहे स्वयंपाक वगैरे आणि आता मी गॅस ओटा क्लीन करणारच होते. तर तुमच्यासोबत पण आज शेअर करते की मी कुठलं लिक्विड यूज करते की ज्याच्यामुळे किचन म्हणा किंवा टाईल्स, आपले मिरर, विंडोचे मिरर वगैरे छान प्रकारे साफ होतात. तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हे तुमच्यासाठी पण युजफुल ठरेल, कारण आपल्या म्हणजे लेडीजचं हे डेलीचंच काम असते. तर मला असं वाटलं शायद हे तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्यासाठी युजफुल ठरेल. तर दाखवते मी आता तुम्हाला माझं किचनचा जो ओटा आहे तो तुम्हाला दाखवते.
तर आता इथे स्वयंपाक झाल्यानंतर इथे कणिक वगैरे सांडलेली आहे आणि आता मला हे सर्व साफ करायचं आहे. आणि टाईल्स पण जर तुम्ही बघाल तर टाईल्सवरती ऑइलचे डाग वगैरे आहेत. मागच्या हप्त्यात मी चिकनच्या काही रेसिपी बनवल्या होत्या, त्याच्यामुळे थोडे ऑइल वगैरे इथे दिसत असेल. ते सर्व आज छान क्लीन करायचं आहे. तर इथे जे पण काही साहित्य आहे गॅस ओट्यावरती तर ते सर्व उचलून ठेवून देणार साईडने, म्हणजे क्लीन करायला आपल्याला सोपं जाईल. तर हे सर्व मी उचलून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथे व्हाईट अशा रेषा दिसत असेल तर हे मी चॉकने करून ठेवलेलं होतं. तर लक्ष्मण रेषा असं चॉक मिळते मेडिकलमध्ये आणि जर कॉक्रोच या रेषावरून गेला तर लगेच मरून जातो. तर माझ्या किचनमध्ये काही दिवसाआधी मला छोटे छोटे कॉक्रोच दिसलेले, तर त्यामुळे मग मी तिथे अशा रेषा फाळून ठेवलेल्या, कारण मला किचनमध्ये असं कॉक्रोच वगैरे असलेले बिलकुल आवडत नाही. मला किचन माझं साफसुथरं पाहिजे आणि एक जर कॉक्रोच असेल तर ते बरेचसे कॉक्रोच मग अजून येतात, तर त्याच्यामुळे मग तिथे रेषा फाळून ठेवलेल्या होत्या. तर आता हे बघा गॅस ओट्यावरचं सर्व मी छान पुसून घेतलेलं. आणि आता आपण बनवूया लिक्विड. तर लिक्विड बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे पाणी. आता या पाण्यामध्ये आपण ॲड करूया सर्फ एक्सेल पावडर. तुमच्याकडे सर्फ एक्सेल पावडर नसेल तर तुम्ही भांडे घासाचं लिक्विड पण यूज करू शकता, पण सर्फने भांडे खूप छान चमकतात, टाईल्स वगैरे सर्व छान साफ होते, म्हणून मी त्याचे यूज करते. त्यानंतर आता मी घेतलेला आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही विनेगर यूज करू शकता. विनेगर नसेल तर खाण्याचा सोडा पण माझ्याकडे खाण्याचा सोडा पण होता आणि विनेगर होतं, तर दोन्ही मी याच्यामध्ये ॲड केलं, म्हणजे जे पण काही डाग असेल ते लवकरात लवकर रिमूव्ह होतात. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर त्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे जेव्हा पण तुम्हाला काही पण क्लीन करायचं असेल करू शकता. तर म्हणून मग मी असं स्प्रे बॉटलमध्ये भरून घेते. तर एक ग्लास पाण्यामध्ये मी सर्फ एवढं घेतलं होतं की छान फेस निघेल एवढं. त्याच्यानंतर एक चम्मच सोडा आणि एक चम्मच विनेगर टाकलेलं होतं. तुम्हाला वाटलं तर थोडी विनेगर आणि सोड्याची पण क्वांटिटी जास्त टाकू शकता.
तर याचा यूज कसा करायचा ते तुम्हाला सांगते. तर इथे टाईल्सवरती मी स्प्रे करत आहे. गॅस आहे जो चुल्हा आपला त्याच्यावरती पण स्प्रे करून घेणार. त्याच्यानंतर ओटा आहे त्याच्यावरती पण सर्वत्र छान करून घ्यायचं. आणि जी आपली भांडे घासायची घासणी असते ना त्याच्याने आता छान असं घासून घ्यायचं, म्हणजे डाग जे पण असेल इझिली रिमूव्ह होऊन जातात. तर आता बघा हे सर्व जे काही डाग आहेत ते लवकर लवकर रिमूव्ह होऊन जाईल. तसं माझा गॅस ओटा किंवा चुल्हा वगैरे असं काही खूप जास्त खराब झालेला नाही आहे, कारण मी इतका खराब होतपर्यंत ठेवतच नाही, डेली साफच करत राहते. पण आज जे करत आहे हे डीपली करत आहे, म्हणजे सर्व तिथले गॅस ओट्यावरचे सर्व साहित्य बाजूला करून पुसत आहे. डेली मला एवढं काही करावं करत नाही, मी फक्त टाईल्सवरून एक हात असा पुसून घेते, त्याच्यानंतर गॅस ओट्यावरून आणि चुल्ह्यावरून पुसून घेते. हप्त्यातून एकदा अशा प्रकारे मी क्लीन करत असते. तर छान असं घासून घेतलेलं आहे सर्व आणि आता कपड्याने पुसून घ्यायचं. माझा हा गॅस चुल्हा जो आहे याला बारा वर्ष झालेला आहे. तर लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी इथनंच मुंबईमधूनच हा चुल्हा घेतलेला होता, कारण मी नागपूरवरून लग्नाला जे आलेले साहित्य होतं ते इकडे आणू शकत नव्हते, तर मिस्टरांनी इथेच घेतलेला आणि एकदम टिनटप्परच असल्यासारखा आहे हा चुल्हा. पण बारा वर्ष माझ्यासोबत त्याने साथ दिली चुल्ह्याने आणि बघा आत्ता पण नवीनसारखाच चमकतो छान. ड्राय कपड्यांनी पुसून घेतलेलं, म्हणजे कुठलेही डाग वगैरे परत लागले नाही पाहिजे यासाठी, कारण पाण्याचे पण डाग उमटतात ना, तर त्यामुळे छान आता ड्राय कपड्याने सर्व छान पुसून घेत आहे. आणि जर तुम्हाला टाईल्स चमकवायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल की शाईन यावं टाईल्सवरती, तर मी काय करते, पाण्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करून त्याच्याने पुसून घेते, म्हणजे आपला ओटा जो आहे तो छान शाईन करतो. फक्त गॅस ओटाच पुसायचा आहे, याच्याने आपला चुल्हा वगैरे पुसायचा नाही, तर गॅस ओटा पुसायसाठीच मी हे करत असते. असं मी छान पुसून घेणार. आणि ऑइल तुम्ही जे पण खाण्यासाठी यूज करत असेल तर त्याच्यातूनच ॲड करायचं. तर बघा किती छान असा गॅस ओटा माझा चमकलेला आहे. चुल्हा पण बघा एकदम नवीन झालेला. तर या स्प्रेने मी किचनच्या बरण्या वगैरे पण पुसून घेईल.
तर या एका स्प्रेने टाईल्स, बरण्या, चुल्हा सर्व किती छान एकदम चमकत आहे आणि बऱ्यापैकी सर्व डाग रिमूव्ह पण होतात. या लिक्विडचा मी जास्तीत जास्त यूज करते. फॅन वगैरे पुसायचे असेल तर याच्यानेच पुसून घेते. सर्व म्हणजे साफसफाईसाठी हे एकच लिक्विड काफी आहे. बाथरूममधले मिरर वगैरे पण याच्यानेच पुसते. तर या स्प्रेचा अजून कुठे कुठे यूज करू शकतो चला मी दाखवते. तर हा टेबल बघा थोडा घाणेरडा झालेला आहे. माझा मुलगा इथे प्रोजेक्टचं काम किंवा कुठले आर्ट क्राफ्ट करतो, तर इथे फेविकॉलचे डाग वगैरे आहे. तर स्प्रे याच्यावरती मारलेला आणि आता छान घासून घेत आहे आणि इझिली हे डाग आहे ना हे रिमूव्ह होत आहे. जास्त काही आपल्याला खूप घासायची पण गरज नसते, तर सहजासहजी हे निघून जातात. असं छान घासून घेणार आणि मग कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे एकदम छान साफ होऊन जातो. तर या स्प्रेचा तुम्ही पण यूज कराल, एकदा यूज करा आणि सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि आता हे कपड्याने पुसून घेत आहे. बघा एकदम इझिली सर्व डाग रिमूव्ह झाले. त्यानंतर विंडो पण मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. याच्याने मिरर वगैरे पण एकदम इझिली क्लीन होत असते. आता हे बघा माझं विंडो, याच्यावरती तुम्हाला व्हाईट व्हाईट असे डाग दिसत असेल. तर आता हे सर्व मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. तर हा स्प्रे याच्यावरती मारलेला आहे आणि आता हे छान असं घासून घेणार मी. जर फ्रेंड तुम्ही मिरर किंवा विंडोचे हे ग्लासेस वगैरे पुसण्यासाठी कॉलिनचा यूज करत असेल तर त्याची मला नाही वाटत काही गरज आहे. तुम्ही हा स्प्रे एकदा बनवून यूज करून बघा, तुम्हाला असं वाटेल हे कॉलिनसारखंच छान काम करते आणि एकदम मस्त शाईन पण येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघाल. तर हे बघा विंडोचा काच छान असा स्वच्छ झालेला आहे, कुठलेही आता इथे डाग दिसत नाही आहे. त्यानंतर आता मी फ्रीज आहे ते पण थोडं पुसून दाखवते. तसं साफच आहे फ्रीज वगैरे, कारण पुसतच राहते मी. स्प्रे असा असला ना तर जेव्हा वाटलं तेव्हा घेते आणि लवकर लवकर क्लीन करून घेते. तर घरच्या साहित्यापासून खूप छानसं लिक्विड आपण तयार करू शकतो. एकदा नक्की ट्राय कराल आणि सांगाल की तुम्हाला कसं वाटलं हे लिक्विड. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.